धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. दोन नराधमांनी आळीपाळीने एका 39 वर्षीय महिलेवर आपल्या 10 वर्षाच्या मुलासमोर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. धुळे जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील महिला ही कामासाठी सटाणा येथील कांदा व्यापाऱ्याकडे येत होती. कामावरून घरी परतत असताना सटाण्याहून पिंपळनेर बस स्थानकात ती घरी जाण्याची वाट पाहत उभी होती. बराच उशीर झाला, बस आली नाही, तसेच कुठलेही वाहन थांबत नाही याचा गैरफायदा घेत बाजूला उभ्या असलेल्या पिकअप चालकाने शेजारी येऊन आपले वाहन थांबवले. तुला व मुलाला घरी सोडतो असं सांगत या महिलेला गाडीत बसवलं. महिलेला गाडीत बसवल्यानंतर गाडी बैल मार्केटमधील ओट्यावर नेऊन थांबवत या दोनही नराधमांनी 10 वर्षाच्या मुलाला दमदाटी करत मारहाण केली. आळीपाळीने या महिलेवर बळजबरी केली. महिलेने मदतीसाठी आरडाओरड केल्याने या दोनही नराधमांनी या ठिकाणाहून पळ काढला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने महिलेने पोलीस स्टेशन गाठत घडलेल्या घटनेची माहिती दिली. पिंपळनेर शहरातील इंदिरानगर भागातील निलेश सतीश निकम, स्वप्नील शिवाजी वाघ या दोनही संशयितांना पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेने नवापूर तालुक्यातील नागरिकांनी एकत्रित येत रास्ता रोको करत या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. धुळे जिल्ह्यातून कामासाठी सटाणा येथे येत असलेल्या महिलेवर घरी जाताना आपल्या 10 वर्षाच्या मुलासमोर दोन नराधमांनी बळजबरीने अत्याचार केल्याची घटना घडली.
26 तारखेला रात्री 11, 11:30च्या सुमारास एका आदिवासी भगिनीवर पिंपळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केटच्या ऑफिसच्या ओट्यावर सामूहिक बलात्कारची जी घटना घडली, ही पूर्ण मानवी सभ्यतेसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. संपूर्ण पंचक्रोशीत याचा खूप मोठा तीव्र असा निषेध केला जातोय. त्या संदर्भातच आज पिंपळनेर या मार्केट कमिटीच्या आवारात पंचक्रोशीतील सर्व आदिवासी समाज बांधवांनी मीटिंग करून उद्या दिनांक 29 तारखेला पिंपळनेर शहर सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद करण्याचं आवाहन या मीटिंगमध्ये सर्वानुमते ठरवण्यात आलेले आणि या घटनेतील आरोपींवर कठोर कायदेशीर कार्यवाही करून त्या पीडितेला न्याय मिळावा आणि अशी घटना पिंपळनेर परिसरात किंवा कुठेही घडू नये.
सर्व संघटनेचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, ज्या या ठिकाणी काल 27 तारखेच्या रात्री जी घटना घडली, आदिवासी स्त्रीवर सामुदायिक बलात्कार मार्केट कमिटीच्या ओट्यावर झाली आणि त्यामुळे आजच्या या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निषेध नोंदवला.
ही परवा रात्री घडली होती. सदरबाबत योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच याच्यातील जे दोघं आरोपी आहे त्यांना अटक करून माननीय न्यायालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि योग्य प्रकारे तपास चालू आहे.
Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.